माऊली चालती पंढरीची वाट. नमस्कार मित्रांनो, मी इम्तियाज मुलानी, Lokjanta Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहे INDAPUR तालुक्यातील निमगाव केतकी या गावी. निमगाव केतकी या गावी आज जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम आहे. काल आपण पाहिलं असेल, INDAPUR तालुक्यातील अंथुर्णे ह्या गावी जगद्गुरु श्री संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम होता आणि आज निमगाव केतकीमध्ये आहे. निमगाव केतकी हे गाव पानाचं निमगाव म्हणून ओळखलं जात आहे. या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या पालखीचं वेगळ्या पद्धतीनं स्वागत केलं जातं आणि निमगाव केतकी ही दरवर्षी ह्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी सज्ज असते. ह्या वेळेस जाधव परिवाराने, निमगाव केतकीच्या जाधव परिवाराने वारकरी भक्तांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे नियोजन केलेलं आहे. ते अन्न त्यांना त्यांच्यासाठी खाद्यपदार्थाचे वेगळ्या प्रकारचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहत आहेत, या ठिकाणी त्यांना पिठलं आणि भाकरी याचे नियोजन केलेलं आहे. आपण पाहत आहेत किती चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. आपण इकडे जाऊन पाहणार आहे अजून. इथं त्यांच्यासाठी भाताचं नियोजन, चांगल्या प्रकारे भाताचं नियोजन केलेलं आहे. आपण पाहत आहात, एवढ्या पावसामध्ये सुद्धा भाविक या अन्न पदार्थाचा आस्वाद घेत आहेत. आपण पाहणार आहेत या ठिकाणी जाधव परिवाराने चांगल्या पद्धतीचे आयोजन केलेलं आहे. इथं आज मिरच्याचा ठेचाचं आयोजन केलेलं आहे. इथं भाकरीचं आयोजन आहे. इथं चांगल्या प्रकारचं या ठिकाणी चांगल्या प्रकारचे पिठल्याचंही आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात, जाधव परिवार गेली अनेक वर्षापासून, गेली 17 वर्षापासून या वेगवेगळ्या पदार्थाच्या खाद्यपदार्थाचे आयोजन करत आहात. आपण या ठिकाणी पाहत आहात, एवढ्या पावसामध्ये सुद्धा वारकरी या जेवणाचा आस्वाद घेत आहेत. आपण जाधव परिवाराचे बाबा जाधव यांच्याशी जाणून घेणार आहे की त्यांना कशा प्रकारचं त्यांचं आयोजन असते आणि ते प्रत्येक वर्षी कसे आयोजन करत असतात. आपण तुषार बाबा जाधव यांच्याकडून जाणून घेणार आहे. आपण पाहत आहे जिथं आपले तुषार बाबा जाधव आहेत. गेले कित्येक वर्ष आपण वारकऱ्यांसाठी अशा प्रकारचे आयोजन करत आहात?
गेली 17 वर्षापासून आम्ही या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी हा अन्नदानाचा उपक्रम राबवत आहे. यावर्षी आम्ही अन्नदानात उपक्रम राबवत असताना पिठलं भाकर हा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे आणि या निमित्ताने आम्ही वारकऱ्यांची सेवा करण्याचा प्रयत्न केला आहे. जवळजवळ 700 किलो म्हणजे 7 क्विंटल ज्वारी दळून त्याचे 10,000 भाकरी आणि 100 किलो बेसन आणि ठेसा असा या ठिकाणी कमीत कमी 10,000 वारकऱ्यांना जेवण घालण्याचा या ठिकाणी आमचा मानस आहे.
आपण पाहत आहे गेल्या 17 वर्षापासून हे जाधव परिवार वेगवेगळ्या प्रकारचे आयोजन वारकरी भक्तांसाठी करत आहात आणि वारकरी भक्तांचे वेगळ्या पद्धतीने आयोजन करत असतात. आपण पुढे पाहणार आहे. धन्यवाद.